स्वराज्य प्रतिष्ठान संचलित पोदार जीनियस इंटरनॅशनल स्कूल जामनेरच्या विद्यार्थ्यांनी आज राज्यस्तरीय बालनाट्य स्पर्धेमध्ये दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी सुपर पॉवर हे अत्यंत सुंदर आणि हृदयस्पर्शी असे नाट्य सादर केले. बघूया त्याचीच एक झलक.
Audio Jungle. Audio Jungle.
वीर अंदर कहाँ है? अंदर तो रोबो बॉय है, तो ये वीर वीर क्यों चिल्ला रहे हैं?
मला टीव्ही पाहू देत नाही, स्वतः मात्र कार्टून पाहतो. ए माही, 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 मला रिमोट दे. माही, हे घे, हे घे. आई, आई, आई.
काय झालं रडायला? बाई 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 बाई, एवढा पसारा!
आई, हे बघा, दादाने मला मारलं. नाही.
गिरी, राजे महाराज आला नाही अजून? चला चला, स्वागत करूया.
बाबा, मी दादाच्या मित्रांकडनं ऐकलं, त्यांनी होमवर्क केला नाही म्हणून मार खाल्ला. ते म्हणत होते रोजच आहे याचं.
काय हे आदि, ती बघ, तुझ्यापेक्षा लहान आहे तरी ती आल्या आल्या अभ्यासाला बसली सुद्धा आणि तू अजूनही. जाऊ दे.
काय झालं? मुलं आत्ताच आली आणि सुरू झाले तुम्ही.
आम्ही राब राब राबतो कोणासाठी? वाटतं मुलं इंग्लिश मीडियम मध्ये शिकतील, चांगल्या जॉबला लागतील तर आरामात काम करतील खुर्चीत बसून.
जाऊ द्या, करेल तो. शिवाय तुम्ही पण थकून आलेले आहात, आराम करा, चला.
गेली बाई. दादा, हे बघ मी कशी ड्रॉइंग केली बघ.
मुलं त्रास नको जा इथून. का मलाच काही शिक्षा देवा? मी काय केलंय तुझं? दुसऱ्यांना देतो सुपर पॉवर, मला का नाही? माझ्या सोबत असा अन्याय का? का? का?
उठ.
चल गिरी, जा इथून. विनाकारण टाइमपास नको करू आता.
वत्सा, इकडे तिकडे पाहू नको, मी देव बोलत आहे.
खरंच तुम्ही देव आहात?
हो.
मग मला सुपर पॉवर द्या.
सुपर पॉवर का? कशासाठी? बरं बरं, ठीक आहे. मी तुला एक दिवा देतो. त्या दिव्यामधून एक जिनी येईल. तो जिनी तुझ्या इच्छा पूर्ण करेल. तथास्तु.
जिनी? कुठे आहे जिनी? जिनी, जिनी, जिनी! अरे दिवा, जिनी येते की तू बाहेर? जिनी, जिनी! अरे, सरांनी एका लेसनमध्ये शिकवलं होतं, याला घासावं लागतं.
जो कोण तेरे आका? तू कोण? मी जिनी आहे. घाबरू नको, मला देवाने पाठवलेला आहे. तुझ्याशिवाय कोणालाच दिसणार नाही.
तू गायब होऊ शकतो?
हो.
मग मी तुला कसं शोधणार?
तू एक काम कर, मला एक नाव दे.
The capital of Maharashtra? Mumbai. Which is the national flower of Japan? Cherry blossom.
अरे, एखादा प्रश्न मलाही विचारा. कोणाला, तुला? अरे आधी तू हा विचार.
Exams are starting from 15 Feb. So
Oh, yes! पापा कहते हैं बड़ा नाम करेगा बेटा हमारा, ऐसा काम करेगा.
आपल्याला सुपोची सुपर पॉवर मिळाली आहे अशा भ्रमात असलेला आदि आणि त्याच्यासोबत पुढे काय काय होतं याची अत्यंत गंमतशीर अशी ही कथा म्हणजे सुपर पॉवर.
अरे दादा, आता अभ्यास करू दे मला. आई, ए आई, आई, हे बघ, हा दादा मला अभ्यास करू देत नाहीये.
आदी, आदी, तू तुला अभ्यास का करू देत नाही आहे?
मी का तुला नाही सांगितलं? ती कारण काढत आहे. परीक्षा जवळ आली आहे, मग अभ्यास करायला नको का?
हो, ही परीक्षा फक्त माईसाठीच असेल नाही?
आई, मला ह्या वेळेस परीक्षेचं काहीच टेन्शन नाहीये.
अरे बाळा,
कारण माझ्याकडे सुपो आहे.
हो,
सुपो म्हणजे जिनी.
हो का? मग झोप.
सुपोने दिलेल्या पाचही इच्छा वापरून झाल्यानंतर मग आता आधीची कशी फजिता होते ते बघायला आपणही उत्सुक आहातच ना? चला तर बघूया.
क्या है आदि, आपने तो पेपर में कुछ भी लिखा नहीं.
अरे दादा, तू माझ्या सोबत बोलत का नाहीये? तू माझ्या मागे पडत का नाहीये? दादा, दादा, हे बघ, मी तुझं बघितलं बघ.
माही, आधी, मी तुमच्यासाठी ढोकळे केले, खाऊन घ्या चला.
आई, थांब. हे बघ, हा दादा माझ्याशी बोलतही नाही अजून खेळत.
दिसल वाट तुझी, हो झोपून आशा चालत राहतो, गाडून टाक भीती. आशा चालत राहतो, गाडून टाक भीती. हो.
Sir, हा संपलं.
Students, your time is now over. Submit your papers. Adi.
Sir, 1 minute please.
Adi, now give your paper.
Yes sir, thank you sir.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताई. नाही, घर पुसते, दिसत नाहीये का?
आदी, आदी.
काय झालं सर? काय केलं त्याने आता?
अरे, तुम्हाला माहित नाही का त्याने काय केलं तर?
काय झालं?
चला, मी तुम्हाला सांगतो. बघा, त्याचा परीक्षेत पहिला नंबर आलेला आहे.
काय, खरंच?
Congratulations. Thank you. आता मला काय, तुम्हालाही समजलं असेल, सुपर पॉवर वगैरे काहीच नसतं. याचा उगम फक्त टीव्ही सिरियलमध्ये दाखवण्यासाठीच झालेला असावा. त्यामुळे कोणीतरी म्हटलं आहे, प्रयत्न वाळूचे कण रगडता तेलही गळे.